म्हणजे आमच्या सरांवर लवकर कोणाला विश्वास होत नाही, पण तुम्हाला त्यांची कोणती गोष्ट अशी आवडली की तुम्हाला विश्वास झाला की ते खरंच असं काम करत असतील?
सरांची फक्त एकच गोष्ट आवडली मला, ते म्हणजे की ते स्वतःसाठी नाही तर त्यांच्या ध्येयासाठी जगतात. कारण की त्यांचे एकच ध्येय आहे की आपलं आपले विचार फक्त स्व आपल्या स्वतःसाठी लि लिमिट नाही ठेवायची, सीमित नाही ठेवायची. तेच प्रत्येकापर्यंत वि पोचायला पाहिजे. आता त्यांचे जसे की विचार आहे आनंदशाळा. आनंदशाळेतून तुम्ही काय काय शिकले तुम्हाला तर माहिती आहे. मग तसंच हे त्यांचे खूप काही विचार आहेत जे मला आवडलेत आणि मी त्यांच्यासोबत त्या गोष्टींवर आता जस्ट आम्ही इथे आलो दहा इतके पाच किलोमीटर चालत आमचे चालता चालता तेच ध्येयाबद् त्यांच्या ध्येयाबद्दल झाले आमचे विचार चालू होते की काय काय करायचं, तुम्ही काय काय विचार केले, पुढचे तुमचे ध्येय काय आहे, तुमचे गोल्स काय आहे त्याबद्दल. बस काही नाही. त्यांचे आवडले मला हे विचार आवडले आणि आम माझेही ते विचार आहेत की जगायला पाहिजे तर स्वतःसाठी नव्हे तर जगासाठी. कारण की आपले जितकेही मोठे मोठे लोक जसे शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगले तर फक्त स्वतःसाठी, पण त्यांच्या मोटिव्ह होता की आपलं आपल्यासोबत आपलं समाज किंवा आपले लोक तेही पुढे जायला जावे. म्हणून आपल्या जीवनामध्ये स्वतःसाठी लिमिट नाही ठेवायची कधी. आ आपल्या आजूबाजूच्या कम परिसर किंवा आपले आपल्या लोकांसाठी तरी आपण जगायलाच पाहिजे. बस काही नाही.